ओय बाई, हो का बाई, तू काहीच नको बोलू बरं. हे बाई रश्मी, मी तुला सांगतो, तू शब्दही बोलू नको. नाही ना बिचारे ताई, मी काय बोलू, मला समजत नाही का घरी पाहुणे आहेत. हा काही ना काही नाही, मलाच बेफरलं, मग मला चादर दिली ना, मला हलकट पाहिलं, मला डमको केलं, मला टमको केलं. बाई, मी सगळेच आणलं होतं ताई, माझ्या डोक्यातही नाही बाई की येईल दुसरा आणा. पण ताई, मला मम्मीने नाही काही म्हटलं की दुसरा आण म्हणून पोरीसाठी. हा, आता सगळ्यासाठी जे आणलं तेच सगळ्यासाठी आणलं. आता माझ्या आईसाठी, तुमच्या आईसाठी, समजा सगळ्यासाठी आपण तेच आणलं की नाही? हा, सगळ्याच पाहुण्यासाठी चादरच आहेत ना. ओ बाई, ते बरंच बरं आहे. बरे सुनंदाबाई काय म्हणते, नाही तर त्या दोघी जणी जे एकत्र झाल्या ना, सगळं ते धिंगाणाच करतात त्या. लय भांडकुदळ आहेत त्या, काही कमी नाहीत बाई त्या. त्याच्या नादी लागू नको, तुला सांगतो मी. त्या अजून ओळखल्या नाही. हा, त्याच्या नादीच नको लागू, तू चुप राह. मम्मी काय म्हणतात? मम्मी काहीच नाही म्हणत. मम्मीनं ताईलाच बोललं की सर्वांना सारखं देणार आहे म्हणून मी, आणि तुला लागत असेल तर तुला मागून साडी पाठवतो असं म्हटलं मम्मीनं. बाई रश्मी, हे पाय असं कर, तू रवीला बोलवून आण बरं. जाय रवीला म्हणा दोन साड्या आणा चांगल्या, हा, आणि देऊन द्या ते दोघं बहिणीले, आणि डोक्याच्या मला टेन्शन करा. हा, नाही तर बाई ते बाई लय भांडत राहतात बाई त्या. मला तर भला भेव लागते बाई त्याच्या भांडणाचा. लय काय काटायचे एक नंबरचे, आपल्या भांडणं नाही होत बाई हो. हा नाही ना, मम्मी म्हणतात की यावेळेस सगळ्याला सारखंच, कारण ना बाय त्या त्याची ननदी चादरच द्यायला लागते त्याले, याले साडी द्या आणि त्याला चादर द्या. ताई चादर चादर नाही ना बिचारे, इतका चांगला बेडशीट आहे तो, दिवाण सेट आहे ना मस्त, त्याच्यावर दिवाणचे लोडच्या कवर आल्या तर तू नाही तर सगळ्या चांगल्या आहेत ना बिचाऱ्या. तुम्हाला का दाखवलं नाही का, तुम्ही पाहिलं नाही का ताई? हलकट आहे का? हा, किती चांगली आहे बरं, 250ची भेटली हो मला ठोकमध्ये, म्हणजे ते का स्वस्त असणार आहे का? हा, तशी जर चिल्लर घेतली तर 450-500 चादर आहे ते. हा, जास्त पण कमी नाही. मला ते हे बाई चादर आणली, चादर आणली, मला हलकट पाहिलं, मला असंच केलं, मला तसंच केलं, इतकी शिल्लक बोलत बसली. तशाच आहेत बाई त्या, त्या पाण्यात आग लावणाऱ्या पोरी आहेत त्या, काही कमी नाहीत. त्या दोघी जणी जर एक झाल्या ना की ते काही भडका करतील सांगताच येत नाही. ते त्याच्या नादी लागणं म्हणजे बाई आपल्याला आपलं जीणं दुश्वार करणं आहे. त्याच्या नादीच नको लागू, तू काहीच म्हणू नको, तू तू चुपच बस. आता ते कसं आहे, तुला आणलं एक तर ते तुला येते ते असं आहे ते. जाऊ दे बाई, मी काय बत्त तिले. पण आता कसं पाहुणे आहेत ना सांगा आता. हा, माई मावशी येला एक तो माय बाबा माई आई, आता तुमची काकू काका सगळे सोयरे आहेत ना घरी, चांगलं वाटते का भांडणं झाले तर? हा, आपल्या आपण असले तर काय भांडलं काय राहिलं काय? हा, आता पाहुणे रावणे चांगलं वाटते का बिचाऱ्या? तेच ना मग मी तेच तर तुला म्हणतो. तू हे पाय रवीले म्हण, माझ्यावर बोलवणार, मी सांगतो रवीले बरोबर की जा चुपचाप मध्ये दोन साड्या घेऊन या चांगल्या बापा, आणि त्या दोघी बहिणीला देऊन द्या, विषय मिटून टाकते इच्छा इथं. हा, काही नाही होत. आणि त्याच्या देराण्याच्या हात देखत याच्या हातात एक एक चादर देऊन द्यायचा. हा, झालं, काय करावं लागते? जाऊ द्या, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, तुम्ही रिलॅक्स राहा. तुम्हाला कोण काय म्हणते, मी पायात बसतो, म्हण द्या मला काय म्हणतात. मला माहित आहे मूर्खाले सोबत कसं वागा लागते तर. मूर्खच आहे एक नंबरच्या. मूर्खों से पाला पडा तो क्या करना, चुप बैठना, जाय तिकडे बस म्हणा. मूर्खाले बकलत, मूर्खांना किती समजून सांगितलं तर ते समजणारे असतात काय? हा, बिंडोक्साचे बिंडोक्साचेच राहतात. मम्मीने सांगितलं ना दिले की सगळ्याला सारखं दिलं तर ते व्यवस्थित दिसते, नाही तर मग परक परपट्ट आपलं असं भेदभाव केल्यासारखं वाटते, हलकटपणा दिसते. पण ते मूर्खांना कुठे काय समजणार आहे? त्याच्यापेक्षा आपलं तत्व बरं आहे बाई. मूर्खों से पाला पडा तो क्या करना, चुप बैठना.
काय करा बाई, सगळं चांगलं असलं की हे ना मंदान सुनंदाला घोरच येते. जाऊ दे, सुनंदा ताई तरी त्याच्यात नाही मिसळली, थोडं बरं झालं. नाही तर हे मंदानं सुनामी आणलीच असती. जाऊ दे, सुनंदा बरी गेली घरी, टेन्शन तरी नाही.
रश्मी, अ बाई रश्मी, आहेस का बाई अंदर?
आ हो मावशी, ये ना, ये ये, लोट दरवाजा लोटेलाच आहे, ये.
अपोरी, काय झालं?
काय मावशी, काय झालं?
अहो तू नंदात खून कल्ला करून राहिली हा, अन तुले कोण बोलून राहिली ते काय केलं?
आलं का तो कानावर? काही नाही केलं, ते तशीच सवय आहे तिले. तिले ह्या डोस पाहिजे असते, तिले जमत नाही. ते कसं बिमार आले औषध गोळ्या शॉक देतात मॅटाले, तसं इले बी डोस पाहिजे भांडणं बाजा दिले म्हणजे इले कसं मग तिची बॅटरी चार्जिंग होते चांगली भांडली की, लोकांना खाडून पाडून बोलली की. काही नाही झालं, तू नको लक्ष देऊ, जाऊ दे. तुला काही म्हणे का ते?
नाही हो माय, मला काय म्हणे ते, तिच्या आईलेच म्हणे बाई रश्मीनं राजोटा केल्या ना अगं हँड लय बोलत आहे बाई. अन काय केलं माहिती आहे हो? हा बाई, ननूच्या नादी लागू नये बाई, ते का माय 2 दिवसाची पाहुणी, हा ते का आपल्या घरी राहिले येत असते का? हा तिचा मान ठेवा बाई. हा तिले काय कम पडलं माय? काय केलं तुझ्या माय? तिले काही दिलं गेलं नाही का? हा हलकट पाहिलं हलकट पाहिलं म्हणते बाई. बाई काय केलं बाई तुझ्या? बोलली गेली का तू काही? हा बोलू नाही बाई. हा
अहो मावशी, म्या काहीच नाही म्हटलं तिले. ते तिले आणल्याच्या तिलेच खायले सगळे आणल्या का बेडशीटा बिचारे. हा तर त्या बेडशीटासाठी तिच्या अंगात आली. तिचं म्हणणं आहे मला बेडशीट आणत पाहिजेत, मला माझ्यासाठी चांगलं स्पेशल काही आणायला लागत होतं. हे पाय, म्या बेडशीट आणल्या तरी माझ्या सासून वरून चांदीचे शिक्के आणले. हा की माझ्या सासू काय म्हणे, नाही माझ्या सासरे काय म्हणा की नुसतं तुम्ही बेडशीट देसान समजा चादर देसान तर चांगलं नाही, पाय तिला म्हटलं तर मावशी हा कोणाचाही 4-5 हजार म्हण किती आणला साधाला साधा तरी, आणि मागातल्या मागात आणला तर चालला तो 30-40 हजार लोक. हा मग इकून जातात का फक्त काय एक बेडशीट देसान का मग त्याच्या हातात? तर माझ्या सासऱ्यानं चांदीचे शिक्के आणायला लावले सासरे, ते एक एक चांदीचा शिक्काही आहे त्याच्यावर. हा तरी बी हे बाई म्हणते मला हलकटच पाहिलं, माझ्यासाठी स्पेशल साडी आणायला लागत होती. आता कुठे नांदी लागते बाई, मी बाई सगळ्यासाठी आणलं, त्या सगळ्याच्या त्या दोघीसाठी त्याच आणल्या बाई, बेडशीटच आणल्या मी सगळ्याला एकच आणलं. आणि माघारी सांगितलं मी, दाखवलं सगळ्याला, कोणच नाही म्हटलं की बा पोरीला हे आणायला लागत होतं का पोरीला ते आणायला लागत होतं. मी काय करू मग?
हा म्या म्हटलं माय तुला काही म्हटलं घेतलंस का, बोलली गेलीस का काय माहिती तू कशासाठी? पाय मग आता मग सगळे जे आणलं ते आणलं बाई. मग त्याच्यापेक्षा माय आता नंदाईसाठी ते साड्या आणा लागत होत्या, नाही तर दुसरं काही ते लागत असेल त्या आणा लागत होतं माय. हा काय करायला लागते बाई? हा तीच असते तिला खाऊ घालणं, आपल्याला काय करायला लागते? हा लेक बैले दिल्या ना काही कमी नाही होत बरं बाई, व द्या मन भरून द्या, उलटा आपलं वाढत असते. मग सटवीचा हिस्सा असते तो, म्हणून म्हणतात मग लेकीचा हिस्सा खाऊ नये, भाटींचा हिस्सा असते तो. मग भाटाचा खाल्ल्यानं का पुरते का माणसाने? हा तसंच लेक बाई भाटी नसते, तिला देतच राहिलं पाहिजे, त्यांना काही आपल्याला कमी नाही पडत. हा साडी चोडीची बघितली असते बाई ते, तिला काय पाहिजे? हा काऊन नाही घेतली माय तिला साजरी साडी? मग उगाच ते बाई तनफन तनफन करून राहिली. म्या म्हणलं माय काय झालं माय ना आली माय बाई मी व.
काय नाही झालं. तुझं सांग का एक गोष्ट, माझ्या नंदाईले ना असं ते गमतच नाही शांततेनं. आता ते मोठी तरी लय जरा जागेवर आली, ते लय अशीच होती फर्राच, ती अशी फर्र करे फर्र करे, आणि मग नवऱ्यानं ती टाकून दिलं तर आणि ती साजरा मी आडव्या हाताने घेतलं, मग अशी पै आली, तेव्हापासून माणूस किती झाली तशी लाईनी ना, लाईनी जरा लय फुटकून राहिली. हा पण आता कसं आहे, आतमुळे म्हणू शकत नाही ना, भावायच्या तर डोक्यावरच आहे, तर मोठीचे संग कसं मग बरंच झालं, तिनं मोहिनी ताईने मारलं होतं. या मानंदा काही कमी नाही, ते कमी नको समजत येईल, लय अज्जार आहेत त्या, खजाल लय भांडकुदळ आहेत त्या, कमी नाही त्या. मग या मोठीनं मारलं होतं म्हटलं मोहिनी ताईने.
आता माय बाई, माय बाई हो.
मग तुला का कमी वाटून राहिलं का ते? मग मग दादाईलाच बोलले होते, पप्पाला बोलले, हिस्साच्या गोष्टी करी, हिस्सा पाहिजे. माझ घरच्या संग मांडली होती त्या जवाय संग सोन्याच्या बांगड्यासाठी, त्याच्यासाठी चालू होता सारा तो तमाशा. आणि तो लय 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 लांबला, मग लय लांबला. आणि मग तिकडे ते पाहुण्याने हे केलं आणि मग ते लय अशी सारखी झाली त्यापासून की काहीच नाही म्हणत, सगळं लागे घरी तिच्या पद्धतशीर राहून राहिली होती. आली की माणूस कितीच राहते आणि सारं जमलं तिचं, पण ही लाईन लय जरा हिडगावून राहिली.
काही असो माय बाई हो. पण मला म्हणणं आहे जसं कसं असते बाई, अन काही झालं ना तर सुनाईचं नाव बदनाम होते माय बाई. हा सगळं करून मला होते, पण शेवटी बदनाम भावजाई होतात. भावजाईनं असं केलं आणि लोकही म्हणतात सुनीन तसं केलं मग माय, सुनीन असं केलं मग माय, 2 दिवसासाठी आलती माय लेक बाय, ते संग साजरी नाही राहिली. लोकायले का हाय बोलायले? हा इथं येतात का कोणाच्या घरी पायाले का हाय ते अंदर काय शिस्ते बिस्ते ते वरून मोठे अबासक्या दाखवतात. ज्याच्या त्याच्या दिव्याखाली अंधार असते बरं, पण लोकायले भले सल्ले दाखवतात, लोकांच्या घरात तोंड घालू घालू स्वतःच्या ठेवतात झाकून, लोकांच्या पाहतात वाकून. अशी जनता असते बाई.
मी कुठे जनतेन गिनतेच्या नादी लागतो, मला काही नाही करायला लागत. मी कोणाला मॅन नसत देत. माया घर बरं मला हे बरं. माया सासूने स्पष्ट म्हटलं त्याला की मी सांगितलं म्हणून आला, म्हणून माया सुरीनं आणल्या चादराचं काही वाईट नाही, साजरे आणल्या. माझ्या सासूचं काम सारखं आहे. माझ्या सासू असं नाही करत मग परपट्टेपणा की बा आमच्यात भांडणं झाले तर मग पुरीचा भाग घेईन. हो पोरीगिरीचा भाग नाही घेत माझी सासू. जसं खरं आहे त्याच्या जिकून उभी राहते. मला माहिती आहे ना, आज बी माझी कोण माझी सासू बोलली की म्हणे बरोबर केलं तिनं, मॅच सांगितलं. मग माझी सासू तसं नाही, त्याच्यानं मला काही घेऊन नाही. लोकायला कुठे लोकायला तर लावतो मी वाटीनं, लोकायला त्याच्या नादी नसं लागत नाही. लोकायला काय करावं लागते म्हणत नाही कोण काय म्हणते तर कुत्रे काय भुंकतच असतात. बाई माय रश्मीचं चुकलं का हो बाई? हा बाई तुम्ही सांभाळून घ्या माय. नाही जी काही बोलता का बाई? तुम्ही नका लक्ष देऊ याच्यात. ते काय होत्या पोरीले बडबड करणं, डोकं कुठे आहे <laughs> काही अकला नाही त्या पोरीले, काही कर म्हणत राहतात. काही नाही रश्मीचं चुकलं गिकलं नाही, कोणाचं काही चुकलं नाही, काहीच कोणाचा मतभेद नाही आहे. मंदाला काय वाटलं की बा साडी आहे, साडी आहे का? मी म्हणलं नाही, सांगलं ना तिला स्पष्ट की जे सगळे आहे तेच आहे म्हणून. <laughs> आणि तुम्ही काय, तुम्ही नका लक्ष घेऊ. नाही ना बाई, बाईला असं वाटलं असेल मंदा बाईले की बा बरोबर आहे ना, बरोबर आहे, तसं तसं मी म्हणत नाही बरं माय, बरोबर आहे. पण हे रश्मीला डोकं पाहिजे होतं ना की बा नंदाईला चांगला आणा लागत होत्या साड्या गिळ्या जशा. पण हे रश्मी ना आमची लय भवानी आहे, सांगितल्या कामाची आणि दिल्या भाकरची जाईनी ना, अक्कल जरशी लढवत नाही स्वतःची. बाई नाही तर माय आता आणायला लावा ना तिले साड्या जशा आणते ना ते जाते ना आणते. हा जसं मंदाबाई राग भरल्या नाही? काही राग गे नाही भरली आमची मंदाई तशीच आहे, बिनशपटी, स्वतःचा डोकं चालवतच नाही. <laughs> चांगलं माय तिला समज काय माय एका दोन दिवसासाठी आल्या आणि त्याच्यात ही असं अशा आहे त्या पोट्ट्या. हा किती काही करा यायचं चालतेच फुगणं भागणं. <laughs> जाऊ द्या सोडा पिच्छा, त्याच्या गोष्टीत नका ध्यान देऊ तुम्ही. चला तुम्हाला हे ते माई तिकडली चुलत सासू आहे की नाही, ती त्या दिवशी आपल्याला हॉटेलात भेटली होती ते, त्या बाईनं बोलावलं बाई, मला दोन दोन खेप सांगितलं की आणजा तुमच्या इनीले, आणजा तुमच्या इनीले, बाई त्याच्या घरी जाच लागते. हा हो जाऊ ना माय बाई. त्या म्हणलं माय कसं बाईच्या मनात असं नाही वाटलं पाहिजे की बा रश्मीनं मुद्दामून केलं. रश्मीनं मुद्दामून नाही केलं की नाही बरं बाई. आता समजा तिनं सभागी मनाने सगळे जे आणलं ते सगळे आणलं. नाही, तिचं चुकलं चुकलं तिचं. असं नाही म्हणत मी. तिनं जवळच्या जवळच्या लोकांना जसं दोन नंदाईला चांगल्या साड्या आणा लागत होत्या जशा. हा, नाही नाही बाई, हे पा, ते मग चांगलं नसं दिसलं. मा घरी कसं आहे बाई, हे पा, मग मा पुतण्या नाहीत काय? हा, मला पुतण्या आतण्या सगळे आणले म्हटलं साजरे बाय ते. मग तेले बेडशीट आणि यायले दोघीले साड्या, मग ते मला पटत नाही. हा, आपली होय तर अंदरून द्या आणि लोकांची होय तर बाहेरून हे करा, तसं नाही. मला म्हणणं आहे, कार्यक्रम आहे ना घरी, हा मग कसा सगळे सारखंच असलं पाहिजे. हिला म्हटलं ना तुला लय वाटतं मी पैसे देऊन देतो, जाय घेतो तू आता इकडे. पण बाई आता तुम्ही सांगा मला, तिची जेठानी संग, हा तर जेठानीले बेडशीट देता आणि इले काय साडी देता, साजरं दिसते का ते? दिसेल तरी साजरं दिसते का सांगा ना? आ? आपल्या माणुसकीला शोभते काय? त्या पोरीला कुठे डोकं आहे? तुम्ही काही टेन्शन नका घेऊ त्याचं. कायच तुम्ही म्हणाले न रश्मीचं काही चुकलं नाही, कोणी काही रश्मीला बोलत गेलत नाही काही, तुम्ही काही हे नका करू. <laughs> रश्मीला डोक्षावर आहे आमच्या घरी, <laughs> कोणी रश्मीला काही म्हणत नाही. <laughs> नाही नाही, तसं नाही म्हणत मी. पण म्हटलं माय कसं मंदाबाईचं मनात गैरसमज नाही राहिले पाहिजेत ना. शेवटी कसं असते ननद भावजायचे ना ते, हा हे साजरे राहिले पाहिजेत ना गोळी गुलाबी न, एवढंच मा म्हणणं. आता बाई लय बोलल्या ना, म्हणलं माय राग भरला का? मी काही म्हणलं नाही बाई. बाई म्या म्हणलं माय आपण काय म्हणावं आता, सोयऱ्याचं आपलं काम, म्हणून तुम्हाला म्हणून राहिली माय. रश्मीचं चुकले असेल तर पोटात घाला आणि बाई तुम्ही सध्या तिला पाठवा आणि साड्या घेऊन याला, दोन पोरीला दोन साड्या द्या, काही होत नाही. काही अंदर त्याच्या थैलीत घालून दिलं तर काही कोणाला दिसत नाही. हा नाही ना बाई, तुम्ही काय लक्ष देता याच्यात. चला बरं, चला त्या बाईच्या घरून चहा पिऊन येऊ, नाही तर तुम्ही माय जायची काही करसान संध्याकाळी आणि ती बाई म्हणेन म्या दोन दोन खेप सांगलं इले तरी ना आणलंच नाही, असं होईन. ती वाटे मुद्दा म्हणूनच नेलं नाही म्या, तिला राहते तिकडे पलाटात, तिकडे जायला लागते. चला बरं त्याच्याकडून जाऊन येऊ. आणि माहिती मोहिनीची काकू कुठे आहे काय माहिती? ते बाईले म्हटलं ना ते ना मोहिनीच्या काकूले यान जा आणि लगे तुमच्या इनीले यान जा. <laughs> आता मोहिनीची आई गेलती त्याच्या घरी, तर लय खेप गेल्या समजा, आता अतिच आहेत त्याच्यानं. लगे मोहिनीची काकू आता माझे पेढे वाटले ना त्याच्यानं आमच्या पुऱ्या गावात ओळखीची झाली माय बाई, मोहिनीची काकू मोहिनीची काकू. हाव <laughs> त्याले बी म्हणलं चला, त्या बाई मला वाटले तिकडेच हात वाटते, त्याले बी आवाज देतो आणि चला बरं जाऊन येऊ एकदा त्या बाईच्या घरून, नाही तर त्या बाईला वाटेन उगाच की म्या मुद्दा म्हणून नाही आणलं तुम्हाला चहा प्यायला. चला आणि त्या या गोष्टीत लक्ष नका देऊ, ते काही नाही, ते झालं चांगलं, म्या मंदाले समजावून सांगितलं. आणि रश्मीचा काही इथे दोष नाही, तिचा काय आहे, तिनं बरोबर आणलं जे आणलं सगळ्याले सारखं. हा ड्रामा तर मला माहीतच नव्हता लेख, हे तर लयच मला खिरीवर तुपच सांडलं. असं काय या रश्मीनं लय मले गोट्यात घातलं, मला जोडून पेढे वाटून घेते काय? आ मले शिकवते काय गावभर पेढे वाटणं? आता इले बरोबर फसवतो मी. मंदाबाई कुठे आहेत काय सांगा? मंदाबाई तर दिसल्याच मला जराशा बिन शपट्या. मंदाबाई तर शेपूट आता पिरगाळा लागेल मले. मग घोडी कशी लपलप करते आणि मग कशी रश्मीची येते तर मी पाहतो, चाबूकच घेतो आता हाती.
आता सर्वात पहिले मला मंदाबाईची भेट घ्यायला लागेल. याच तर गोष्टीचा वाट पाहून राहील ती मी की कुठी हाती लागते रश्मी. आ मले शिकवते नाही, मला 51,000 चुना लावला हिनं. आ मले धडा शिकवते नाही, मले धडा. माय बाई बाई बाई, आता तो ननदले अशी भडकवतो अशी भडकवतो की असा बॉम्ब पडला पाहिजे की मला पेळेपेक्षा तो जास्त तमाशा झाला पाहिजे. थांबव म्हणा. आ बाई आडसट्टात सापडली हो तू, मला हे माहीतच नव्हतं लेक. मी बसली तिकडे बाईत गप्पा करत, इकडे तर लय साजरी दाढ शिजली. हा हा दाढीवर तूप टाकायला हाय ना मग आता काकू. हा मले लागे काकू काकू करू करू लहान तिनं हे केलं माय बाई. थांब म्हणा, आज तर मुक्काम झाला तर चालते, पण खिरीवर तूप तर मी सांडतोच आता.